Hello everyone, welcome to OO Academy. पहा, महिला आणि बाल विकास विभाग याचा रिझल्ट लागलेला आहे. सर्व पदांसाठी हा जो आहे तो रिझल्ट लागलेला आहे आणि आता ज्या विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय मग त्यांची पुढची स्टेप असते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची आणि त्याच्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला लागणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका असू द्या, DMER असू द्या, त्यामध्ये फार्मासिस्ट असेल, लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट असेल किंवा ANM JNM असेल किंवा वनरक्षक असेल, तर या सर्वांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि सध्या 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन याच्या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही 2500 रुपयांमध्ये परचेस करू शकता आणि व्हॅलिडिटी जी आहे त्याची 1 इयर एवढी असणार आहे. या बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. यामध्ये तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. ठीक आहे, तर आता आपण बघूया की महिला आणि बाल विकास विभाग याचा जो काही रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कागदपत्र पडताळणी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे होतं सिलेक्टेड स्टुडंट्सचं, त्याच्यामध्ये तुमच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. आणि हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला जातो की ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे मग त्यांना हे डॉक्युमेंट्स जे आहेत प्रिपेअर करायला टाइम मिळावा याच्यासाठी. तर बघा, याच्यामध्ये तुम्ही जे काही तुम्ही एक्झाम दिली होती त्याचं जे ऍडमिट कार्ड आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर पहिलं जे डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला ते ऍडमिट कार्ड, त्याची प्रिंटआउट जी आहे ती तुम्ही जपून ठेवायची आहे किंवा तुम्ही ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा, एज्युकेशन मार्कशीट्स जे आहेत ते लागणार आहेत. त्याच्यामध्ये 10thचं जे काही तुमचं सर्टिफिकेट आहे आणि मार्कशीट आहे ते तुम्हाला लागणार आहे. म्हणजे 10वीचं आणि 12वीचं जे काही मार्कशीट आहे ते लागणार आहे. त्यानंतर बघा, तुमचं जे काही ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आहे ते देखील तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट जी आहे ती पण तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट ज्यांनी कास्ट रिझर्वेशन अवेल केलेलं आहे त्या स्टुडंटसाठी हे कास्ट सर्टिफिकेट महत्वाचं डॉक्युमेंट आहे. त्याच्यामुळे कास्ट सर्टिफिकेट तुम्ही तुमच्याकडे ठेवायचे काढून. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट जे आहे ते पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कास्ट व्हॅलिडिटी पण असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे कास्टच्या कॅटेगरीमधलं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलियर हे तिन्ही सर्टिफिकेट जे आहेत तुम्ही काढून ठेवायचे आहेत ज्यांच्याकडे नसतील त्यांनी, आणि ज्यांच्याकडे आहेत त्यांनी त्याचे झेरॉक्स वगैरे काढून ठेवा एक्स्ट्रा. त्याच्यानंतर बघा, डोमसाईल सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असण्याचा हा जो काही पुरावा आहे त्याच्यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट पण असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. ओरिजिनल प्लस झेरॉक्स असे 2 सेट तुम्ही या सगळ्या कागदपत्रांचे बनवून ठेवायचे आहे.
त्याच्यानंतर बघा, फोटो आयडी प्रूफ जे पण तुम्ही फॉर्म फिलअप करताना मेन्शन केलेलं, मग त्याच्यामध्ये आधार कार्ड असेल किंवा तुमचा पासपोर्ट असेल किंवा वोटिंग कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, तर जे पण तुम्ही फोटो आयडी प्रूफ किंवा आयडी प्रूफ म्हणून वापरलेलं आहे तेच आयडी प्रूफ तुमच्याकडे ओरिजिनल तुम्ही ठेवायचं आहे आणि त्याचे झेरॉक्स पण काढून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे त्यांना मॅरेज सर्टिफिकेट, कारण नेम चेंज झालेलं असतं, मग त्याचं प्रूफ म्हणून हे मॅरेज सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी, हे आपण आधीच डिस्कस केलेलं आहे. पासपोर्ट साईज फोटो जे आहेत कमीत कमी 3 ते 4 फोटोज तुमचे असणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे पासपोर्ट साईज फोटोज पण ठेवायचे आहेत. त्यानंतर संगणकाचं तुम्हाला बेसिक ज्ञान आहे हे प्रूफ करण्यासाठी आयदर तुमचं 11th 12thला IT हा सब्जेक्ट असणं आवश्यक आहे किंवा MSc ITचं जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आणि टायपिंगच्या पोस्टसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं त्यांच्यासाठी हे टायपिंग सर्टिफिकेट पण असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हे 10 ते 11 डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुमच्याकडे ओरिजिनल प्लस झेरॉक्स याचे तुम्हाला सेट तुमच्याकडे प्रिपेअर करून ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काहीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर आता आपण यामध्ये बघितलेलं आहे या व्हिडिओमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं महिला आणि बाल विकास विभाग याच्या अंतर्गत ज्या काही विविध पदं होती, जसं की परिवीक्षिका अधिकारी असेल, संरक्षण अधिकारी गट ब क आणि गट क असेल, वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक, तर या सगळ्या पदांसाठी परीक्षा जी आहे ती पार पडलेली होती. तर त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते प्रिपेअर करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर बघा, हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्याच्यासोबत सेफ साईड म्हणून त्याचे झेरॉक्स पण तुम्ही तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा की जे काही लॅब टेक्निशियन असतील, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट ज्यांचा डी फार्म किंवा बी फार्म कंप्लीट झालेला आहे अशा स्टुडंटसाठी DMER मध्ये तर अपॉर्च्युनिटी आहेच, पण रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजे RRB याच्यामध्ये पण नवीन जे काही आहे वॅकन्सीज आलेल्या आहेत, खूप चांगली तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. तसेच नर्सिंग सुप्रिटेंडंटच्या पण वॅकन्सी आलेल्या आहेत. तर त्या रिगार्डिंग या सगळ्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, lab assistant, lab technician, pharmacist या सर्वांची नवीन बॅच सुरू झालेली आहे. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जातात, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग सध्या ऑफर सुरू आहे 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त. तर यापैकी कोणतीही बॅच जी आहे तुम्ही 2500 मध्ये परचेस करू शकणार आहात 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर बॅचेस जॉईन करून घ्या, कारण ही ऑफर लिमिटेड आहे. आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. तर बघा, या चॅनलद्वारे अशा पद्धतीचे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.